नमस्ते, मी आहे श्रद्धा आणि आजचा व्हिडिओ खूपच स्पेशल आहे, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे की लांब केसांना मेहंदी कशी लावायची ते. तुम्हा सर्वांना ठाऊकच असेल, माझे केस खूपच लांब आहेत आणि त्या केसांना आपण आज पाहणार आहोत की heena कशी लावायची ते. त्यासाठी मी इथे लोखंडी कढईमध्ये माझे केस लांब असल्यामुळे तेवढी heena घेतलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण पाहणार आहोत ही heena केसांना कशी लावायची ते. सर्वात प्रथम केसांचा नीट गुंथा काढून घ्यावा, म्हणजे केस छान विंचरून घ्यावेत. मी माझ्या केसांच्या hair केअर रुटीनमध्ये सर्व नॅचरल प्रॉडक्ट्स यूज करते. तुम्ही इथे पाहू शकता माझे केस कसे छान चमकत आहेत ते. आता मी केस विंचरून घेतलेले आहेत. सर्वात प्रथम आपण केसांचा मिडल पोर्शन काढणार आहोत. आणि केसांचा असा छोटा छोटा पार्ट घेऊनच आपण heena apply करणार आहोत. इथे मी हातांमध्ये heena घेतलेली आहे. मला heena actually हाताने लावायलाच बरोबर वाटते, कारण हाताने heena एकसारखी केसांच्या मुळांपर्यंत लावली जाते आणि इथे वरती टीपपर्यंत सुद्धा नीट heena apply होते. कारण जेव्हा आपण heena लावतो तेव्हा ती पूर्ण टीपपर्यंत apply झाली पाहिजे असे मला वाटते, त्यामुळे त्याचा रिझल्टसुद्धा बेटर येतो. अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता, मी मिडल पोर्शनचा असा राऊंड करून heena लावलेली आहे. ॲक्च्युली मला थोडा प्रॉब्लेम होतो आहे, कारण मी पुढे मिरर ठेवलेला नाही आहे. मी मोबाईलच्या स्क्रीनवर पाहून हा व्हिडिओ शूट करते आहे आणि मी नेहमी माझे व्हिडिओ मोबाईलमधूनच शूट करत असते. अशा पद्धतीने असा राऊंड केल्यानंतर या राऊंडला पूर्णपणे heena apply करून घ्यावी.
आणि त्यानंतर परत या राऊंडच्या बॅक साईडने थोडा केसांचा पोर्शन काढावा. छोट्या छोट्या पोर्शनमध्येच heena लावावी, जशी मी लावते आहे. heena लावताना केसांची मुळं खूप महत्त्वाची असतात, कारण जर आपली केसांची मुळे स्ट्रॉंग असतील तर आपले केससुद्धा स्ट्रॉंग राहतात. अशा पद्धतीने जो आपण पहिला गोल राऊंड केसांचा केला होता त्याचकडेने आपण हा दुसरा राऊंड करणार आहोत. असे राऊंड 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 करून अशा पद्धतीने सर्व केस असे वरती आपण एकत्र करणार आहोत. तुम्हाला जर इथे दिसत असेल तर तुम्ही इथे नीट पाहू शकता, इथे छान केसांचा राऊंड झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व केस आपण पूर्ण राऊंडमध्ये करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता माझी पूर्ण heena apply करून झालेली आहे आणि मी कालवलेली सर्व heena संपली सुद्धा आहे. आणि हाताने heena apply केल्यामुळे थोडे हात कलरफुल होतातच, पण ही नॅचरल heena आहे, ही पायल्स हर्बल्सची नॅचरल heena आहे, त्यामुळे कोणताही दुसरा साईड इफेक्ट आपल्याला जाणवणार नाही. आणि यामध्ये आवळा, रिठा, शिकाकाई प्लस नॅचरल हिनाची पाने असे सर्व मिश्रण करून ही heena बनवलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी ही heena 2 तास अशीच केसांवर ठेवते आणि त्यासाठी मी ही heena कालवलेली कढईसुद्धा माझ्या डोक्यावर 2 तासासाठी ठेवते. Sorry, it's part of joke. अशा गमती करामती मी घरामध्ये सर्वांबरोबरच करते, कारण शेवटी सर्वांचे हसू हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे ही माझी आजची करामत पाहून तुम्हीसुद्धा खूप हसले असतात आणि तेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर आपण पॉईंटवर येऊयात आणि मी ही ना 2 तासासाठी माझ्या केसांवर ठेवते आणि त्यानंतर साध्या पाण्याने माझं hair वॉश करते आणि रात्री तेल apply करून दुसऱ्या दिवशी शॅम्पू करते. ही नॉर्मल मेहंदीबाबतची गोष्ट सर्वांनाच ठाऊक असेल. अशा पद्धतीने मी आठवड्यातून एकदा तरी माझ्या केसांना heena apply करते आणि अशाच गमती जमती आणि करामतीसुद्धा मी माझ्या रोजच्या दिवसांमध्ये करते. आणि तुम्हाला जर का असे माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमच्यासाठी अजून मजेशीर व्हिडिओ आणत जाईल आणि अशा छान छान व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत अशाच एका छान टिप्स बरोबर. धन्यवाद.